संजवाड औराद येथील पुलावरील पुराच्या पाण्यात वाहून जाणाऱ्या व्यक्तीला वाचवण्यात यश आलं. दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद आणि संजवाड गावांना जोडणाऱ्या सीना नदीवरील पुलावरून अंदाजे तीन फूट पाणी वाहत असताना एक व्यक्ती पाण्यात वाहून जात असताना स्थानिक पोलीस पाटील, ग्रामसुरक्षा दल आणि गावकऱ्यांनी केलेल्या प्रयत्नामुळे त्याचे प्राण वाचले. ही घटना सोमवारी घडली असून मदतीसाठी धावलेल्या सर्वांचं कौतुक होत आहे. वांगी येथील रहिवासी शरीफ जमादार हे संजवाडहून औरादकडे जात असताना पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे पुलावरून वाहून जात होते. ही बाब लक्षात येताच औराद येथील पोलीस पाटील, ग्रामसुरक्षा दलाचे सदस्य आणि गावातील तरुणांनी तातडीनं मदत कार्य सुरू केलं. या बचाव कार्यात यासिन मुल्ला, सचिन गडदे, चांद नदाफ, बबन भोई, बुडा भोई, पूर्णानंद कोळी, संतोष दीक्षित, पोलीस पाटील सैपन बेगडे आणि इतर अनेक गावकऱ्यांनी मोलाची भूमिका बजावली. त्यांच्या धाडसी प्रयत्नामुळे शरीफ जमादार यांना सुरक्षित बाहेर काढण्यात यश आलं. दरम्यान प्रशासनानं नागरिकांना पुराच्या पाण्यातून प्रवास न करण्याचं आवाहन केलंय. अशा परिस्थितीत पुलावरून पाणी वाहत असताना कोणत्याही वाहनानं किंवा पायी ये जा करू नये अशा सूचना देण्यात आल्यात.